दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
नाशिक शहरात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या इसमाचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा व संदीप मिटकेसह पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सदर इसमाचा शोध घेऊन कारवाई करण्याची सूचना केल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस हवालदार नितीन जगताप व खंडणी विरोधी पथककडील पोलीस हवालदार चारुदत्त निकम यांना गुप्त बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार योगेश चव्हाण व देशी बनावटीचे पिस्टल विनापरवाना जवळ बाळगून निळकंठेश्वर महादेव मंदिराजवळ मानूर गाव नाशिक परिसरात हातात पिस्टल घेऊन दहशत माजवीत आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. सदर बातमी पोलीस निरीक्षक मधुकर कट यांना मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, रवींद्र आढव, विलास चारोस्कर, नितीन जगताप व चालक पोलीस हवालदार सुदाम पवार तसेच खनिज पथकाकडील श्रेणी 1 पोलीस उपनिरीक्षक दिलीप सांगळे, पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस हवालदार चारुदत्त निकम यांनी मानूर गावच्या निळकंठेश्वर मंदिर परिसरात सापळा रचून सदर इस्मा शिताफीने पकडून ताब्यात घेऊन त्याचे नाव व गाव विचारले असता त्याने त्याचे नाव योगेश बाळकृष्ण चव्हाण, वय 27 वर्ष, राहणार रेशीमबंद लॉन्स, शंभूराजे कॉलनी, बंगला नंबर 1, हिरावाडी, पंचवटी, नाशिक असे सांगितले. त्याच्या अंगझडतीत एकूण 30,500 रुपये किमतीचा एक देशी बनावटीचा पिस्टल व एक जिवंत काडतूस असे हस्तगत करण्यात आले. संपादक सुनील मालसुरे, दिंडोरी वृत्तांत न्यूज, नाशिक.
मी पहिले फोटोग्राफरच करायचो.